खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. वसगडे नांद्रे नावरसवाडी सांगली रस्ता तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार. वसगडे नांद्रे नावरसवाडी सांगली हा जुना सातारा रोड राज्यमार्ग क्रमांक एकशे बेचाळीस गेली दोन वर्ष अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला असून सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्णतः निष्क्रिय झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे करण्यात आला आहे. रस्त्यावरील खड्डे, खोल खाचखळगे, वाहतूक कोंडी आणि सातत्याने होणारे अपघात या सर्वाचा नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, महिला, प्रवाशांवर गंभीर परिणाम होत आहे. तात्काळ रस्ता दुरुस्त न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना मोठ्या आंदोलनासह रस्त्यावर उतरणार असल्याची चेतावणी जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली. पाचवा मैल ते वसगडे नांद्रे नावरसवाडी कर्नाळ हा रस्ता इतका खराब झाला आहे की प्रवासी संध्याकाळी घरी सुरक्षित पोहोचतील की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. या मार्गावर वसगडे ते जीवन हायस्कूल असल्याने विद्यार्थ्यांची रोजची जीवघेणी कसरत सुरू आहे. हजारवाडी येथील गॅस व इंधन प्रकल्प, चितळे डेअरी तसेच किर्लोस्करवाडी, कराड, तासगाव, पुसेसावळी या प्रमुख मार्गावरील वाहतूक याच रस्त्यावरून होते. ऊस गाळप हंगाम सुरू असल्याने क्रांती, सोनहिरा, दत्त इंडिया, रेठरे, दत्त शिरोळ, पंचगंगा वारणा आणि वसंतदादा इंडिया या कारखान्यांची ट्रॅक्टर गाड्या, अंगद गाड्या आणि वाहतूक भरमसाठ वाढली आहे. रस्त्यावरच्या खोल खड्ड्यांमुळे वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. गेल्या वर्षभरात खड्डे चुकवताना अनेक अपघात झाले असून दोन चाकीवरील महिलांची पडून दुखापत होण्याच्या घटना अधिक घडल्या आहेत. पलूस व सांगली सार्वजनिक बांधकाम उपविभागाला नागरिक, स्थानिक सदस्य आणि संघटनेतर्फे अनेक वेळा तोंडी तक्रारी देण्यात आल्या. मात्र विभागाकडून केवळ आश्वासने मिळत असून कोणतीही प्रत्यक्ष दुरुस्तीची कारवाई करण्यात आलेली नाही. या रस्त्यावर एखादा जीवघेणा अपघात झाला तर सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा कठोर इशारा संदीप राजोबा यांनी दिला आहे.
वसगडे नांद्रे नावरसवाडी सांगली म्हणजेच जुना सातारा रस्ता, सांगली ते पुसेसावळी राज्यमार्ग क्रमांक बेचाळीस या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं अक्षरशः मृत्यूचा सापळाच लावलेला आहे. गेली दोन वर्षामध्ये या रस्त्यावरती बरेच अपघात झालेले आहेत. आता या रस्त्यावरून चालणं म्हणजे जीव मुश्किलीत धरून चाललेला आहे. या विभागाशी वारंवार संपर्क साधला असता थातूर मातूर उत्तरं दिली जातात. या रस्त्यावर इतकी वाहतूक आहे. या ठिकाणी गॅस प्लांट आहे, या ठिकाणी पेट्रोलियमच्या हजारवाडीला या ठिकाणी डेपो आहे, या ठिकाणी सांगली कारखान्याला जाणारी वाहनं आहेत, तासगाव कारखान्याला जाणारी वाहनं आहेत, क्रांती कारखाना आहे, सोनीरा कारखाना आहे, वारणा कारखाना आहे, पंचगंगा कारखाना आहे. अक्षरशः या रस्त्यावरून जात असताना जीव मुठी धरून जावा लागतो, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग याच्यावरती अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. या ठिकाणी आम्ही त्यांना या आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, जर येत्या दहा दिवसामध्ये हा रस्ता जर तुम्ही दुरुस्त नाही केला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना ही सार्वजनिक बांधकाम विभाग पलूस तसेच सांगली आणि मिरज या ठिकाणी कार्यालयात बसून ठिय्या आंदोलन करेल आणि तरी जरी तुमच्यामध्ये बदल नाही पडला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी वसगड्यामध्ये रस्ता रोको करेल आणि होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम यांची राहील.